नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
सांगली जिल्ह्यातील तब्बल चार माजी आमदार हे आता राष्ट्रवादी अजित पवार गटात प्रवेश करणार. सांगली जिल्ह्यात पुन्हा एकदा तगडे चार माजी आमदार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश निश्चित झालेले आहेत. त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला जिल्ह्यातून बळकटी मिळणार आहे. सांगली जिल्ह्यातील तब्बल चार माजी आमदार हे आता राष्ट्रवादी अजित पवार गटात प्रवेश करणार आहेत. मंगळवारी मुंबईत राष्ट्रवादी पक्षाच्या कार्यालयात उपमुख्यमंत्री अजित पवार आणि खासदार सुनील तटकरे यांच्या उपस्थितीत हे चार माजी आमदार राष्ट्रवादी पक्षात दाखल होत आहेत. आता जतचे माजी विलासराव जगताप, आमदार अजितराव घोरपडे, आटपाडीचे माजी आमदार राजेंद्र अण्णा देशमुख आणि शिराळ्याचे माजी आमदार शिवाजीराव नाईक या चौघांचा समावेश आहे. यामध्ये आता हे दोन माजी मंत्री आहेत. अजितराव घोरपडे आणि शिवाजीराव नाईक हे माजी मंत्री आहेत. विलासराव जगताप हे भाजपमध्ये होते. नुकताच त्यांनी भाजपला सोडचिठ्ठी दिली. विधानसभा निवडणुकीनंतर पक्षानं त्यांची हकालपट्टी केली. आता विलासराव जगताप हे अजित पवारांच्या राष्ट्रवादी पक्षात दाखल होत आहेत. त्यामुळे जतला राष्ट्रवादी पक्षाला नेता मिळालेला आहे. त्यापाठोपाठ कवठे महांकाळ मतदारसंघातील माजी आमदार हे अजित घोरपडे हे देखील आता अजित पवारांच्या सोबत जात आहेत. त्यामुळे भाजपमध्ये विधानसभेला भाजपचा प्रचार झाला. त्यामुळे आता ते नव्यानं अजित पवारांच्या गटात जात आहेत. शिराळ्याचे माजी मंत्री आणि माजी आमदार शिवाजीराव नाईक यांनी हातात घड्याळ बांधण्याचा निर्णय घेतलेला आहे. याशिवाय आटपाडीचे राजेंद्र अण्णा देशमुख हे देखील आता या राष्ट्रवादीत येत आहेत. त्यामुळे सांगली जिल्ह्यात राष्ट्रवादीची ताकद कमी नव्हती. तर आता चार माजी आमदार या पक्षात येत असल्यामुळं हा राष्ट्रवादी शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांना मोठा धक्का मानला जातोय. अजित पवार आणि अतिशय राजकीय रचना करत जयंत पाटील यांनाच मोठा धक्का दिलेला आहे. गेल्या अनेक महिन्यांपासून चार माजी आमदार आता राष्ट्रवादीत जाणार असल्याची जोरदार चर्चा सुरू होती. मात्र आता मंगळवारी बावीस तारखेला हे चार माजी आमदार राष्ट्रवादी अजित पवारांच्या गटात प्रवेश करणार असल्याचं खात्रीलायक समजतंय. त्यामुळे सांगली जिल्ह्यात राष्ट्रवादी काँग्रेस ताकद वाढवणार आहे. याचा फायदा आगामी महानगरपालिका, नगरपरिषद व पंचायत समितीच्या निवडणुकीत चांगलाच रंग भरणार असल्याचं चित्र दिसून येत आहे.